किरण बेंदी महिला स्वयंसहाय्यता विभाग घोडेगावने आईच्या प्रेमस्पर्शाने बनविलेल्या दिवाळी फराळाची ओढ येथील मुलांना नेहमीच असते, असे प्रतिपादन यशवर्धिनी ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ आंबेगावच्या अध्यक्षा योगिता बोराडे यांनी केले. ते पळसटिका घोडेगाव तालुका आंबेगाव येथे सह्याद्री आदिवासी ग्रामीण विकास प्रतिष्ठान मंचर संचलित बालगृह अनाथ निराधार मुलांचे संगोपन केंद्र पळसटिका मुलांसमवेत दिवाळीच्या पूर्वसंध्येला मुलांशी हितगुज करताना आपली भावना व्यक्त करताना बोलत होत्या. यावेळी संघाचे कार्यकारी अधिकारी कुमार घोलप, संघाच्या सचिव अलका घोडेकर, संघाच्या लेखापाल कल्पना एरंडे व संघ कार्यकर्ते सुवास वाघ, हरिभाऊ गेंगजे, शिवाजी शेटे व किरण बेंदी विभागातील बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पहिली ते 12वीच्या 50 विद्यार्थ्यांना फराळ देण्यात आला. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. लोकांच्या घरी दिवाळी फराळ बनविण्याची अजून सुरुवात देखील नाही, परंतु आम्हाला दिवाळी फराळ खायला देखील मिळाला, याबद्दल मुलांचे शिक्षक विलास पंधारे यांनी समाधान व्यक्त केले.
फराळ करून तुमच्यापर्यंत तो पोचवण्याचं काम हे विभाग करतो. आज 7-8 वर्ष झाला हा विभाग तुमच्यासाठी खूप धडपड करतो. फराळ कसं तुम्हाला भेटण्यासाठी म्हणजे त्यांची एक लगबग असते, घरी मुलांना नाही पण तुम्हाला कसं भेटण्यासाठी प्रत्येक विभागात जेवढे गट आहेत प्रत्येकजण एक एक आयटम, बाबा मी करंजी करते, कोण म्हणे लाडू करते, असं एक पॅकेट पूर्ण करून ते तुमच्यापर्यंत पोच करायचं काम किरण बेदी विभाग करतो.
आणि मला असं वाटतंय पहिल्यांदाच म्हणजे सगळ्या पहिल्यांदाच भेटला असेल फराळ हा. तर ह्या आदिवासी बालगृहात वेगवेगळ्या गावातली मुलं आहेत, अनाथ, हा म्हणजे ज्यांना आई वडील नाही आहेत. तर सर तुम्ही खूप छान काम करत आहात.
धन्यवाद.
हे काम असंच तुमचं कार्यरत राहू आणि याच्यामध्ये आमचा पण काहीतरी सहभाग असो, तर मी पण प्रयत्न करील. मग आमचा संघ तर काम करतोच आहे, पण मी पण प्रयत्न करेल.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.